कास पठाराची भटकंती सुरू होती. कास पठारावर आम्हाला नैसर्गिक पूल आहे याची माहिती मिळाली आणि तो आम्हाला एक्सप्लोअर करायचा होता. जंगलातून वाट काढत आम्ही तिथे पोचणार होतो.
मित्रांनो, बघितलं का इथं काय आपल्याला पाहायला मिळते? ए बघ बघ, ससा ससा, टक टक. हिडन प्लेस जे आपण आहे ते कव्हर केले. आपली गाडी, आप्पा आणि हे धुकं.
तर चला मित्रांनो, सुरू करूया आडवाटेच्या भटकंतीला.
मित्रांनो, तर आपण कास पठारावर पोहोचलोय आणि पाठीमागे जो नजारा बघताय तुम्ही, हा आहे तो कास तलाव आणि आपण आता कास पठारावर पोहोचलोय. सो पहिल्यांदा इथे कुठं आलो तर गाडी आपण तिथे लावली. हे 17 नंबर गेट आहे फॉरेस्टचं. तर त्या गेटपासून आपण सरळ आलो आणि या जंगलात आपण जायचं आहे. आता आप्पा गेला पुढे. ॲक्च्युली या जंगलामध्ये पुढे एक नैसर्गिक निरडा आहे. ॲक्च्युली मला पण माहीत नाही तिथे काय आहे, तिथे गेल्यावरच कळणार आपल्याला. आपण मला काय दाखवायला नेणार आहे या ठिकाणी. तर बऱ्याच माणसं या ठिकाणी येत नाहीत, तर आपण हे ठिकाण एक्सप्लोअर करायचं आहे. आप्पा कुठं आहेस तू? तर अशा तुम्ही बघताय असे घनदाट झाडीमध्ये जायचं आहे. काय सापडतंय आहे खाली? मित्रांनो, बघताय कसं दाट झाडी इथं आहे आणि त्या दाट झाडीमध्ये, ओ शपथ,
मला माहित नाही.
नाही कुणालाही माहित नाही ना, असलं जबरदस्त ठिकाण आहे. इथे ज्यावेळेस बघणार ना तुम्ही, हे समोर बघा, हो हे समोर जंगल जे दिसतंय, आई शपथ काय खतरनाक आहे. ओ मित्रांनो, बघितलं का इथं काय आपल्याला पाहायला मिळते? ए बघा बघ, ससा ससा, टक टक.
फोटो झाला कॅप्चर.
मित्रांनो, बघितलं का आता आपल्याला आल्या आल्या घनदाट जंगलामध्ये काय बघायला मिळाला? ससा पाहायला मिळाला. सशाबरोबर आपल्याला बिबट्या नको पाहायला मिळालं, झालं म्हणजे झालं. वाह, एक नंबर आहे मित्रांनो. पुढे बघा तुम्ही ठिकाण, ते समोर तो नैसर्गिक ब्रिज आपल्याला पाहायला मिळतोय. हा ब्रिज आपल्याला कुठे बघायला मिळतो माहितीये का? हटकेश्वर म्हणून प्रसिद्ध असा नैसर्गिक ब्रिज आहे, तोच आपल्याला इथे पण पाहायला मिळतोय. असे काही अनएक्सप्लोर ठिकाण आपण कायम एक्सप्लोर करत असतो मित्रांनो. वर नाही ना जाते
येते की वर जाता येते.
आता इथून वरती जायचं आपल्याला, वर जाता येते का पाहूया.
नैसर्गिक पूल किंवा नैसर्गिक कमान याला म्हणतात. हे कसे तयार होते तर जमीन किंवा खडक नैसर्गिक कारणाने वाहून गेल्याने असे सुंदर पूल आपल्याला पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी कठीण आणि खाली मृदू खडक असतात, मृदू खडकाचे घटन होते आणि कठीण खडक तसेच राहतात, त्या ठिकाणी अशी कमान तयार होते.
मित्रांनो पाहताय का, बघितलं का कसं ही तयार झाले, म्हणजे एक प्रकारे नैसर्गिक गुहा इथे आपल्याला तयार दिसते. हा ब्रिज आहे आणि इथून वरती अशी वाट गेल्या, तर इकडून आता वरती रस्ता गेला की नाही आपण चेक करूया. पण आला तर लक्षात ठेवा, एकटं यायचं नाही, ग्रुप नाही यायचं, कारण थोडासा आडवाटेवरचा हा भाग आहे, त्यामुळे महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं सोडत नाही, शक्यतो परमिशन घेऊन इथे यायचं. पाहिलं का मित्रांनो, तर हे आहे निसर्गाचं सौंदर्य. असे बरेच अद्भुत चमत्कार या निसर्गाच्या या कुशीत दडलेले आपल्याला पाहायला मिळतात. हा कास पठारावर उन्हाळ्यात या, पावसाळ्यात या, हिवाळ्यात या, कधीही आलं तर इथं जबरदस्त लोकेशन असतं आणि किंवा इथं भारी वाटतं इथं.
महाराष्ट्रात काही ठिकाणी असे पूल पाहायला मिळतात, पण मला आश्चर्य वाटले की आपल्या सातारा जिल्ह्यात असे सुंदर ठिकाण आहे आणि हे कोणाला माहीत नाही.
छोटंसं नेडं आपल्याला इथं पाहायला मिळालं. असं नैसर्गिक जो पूल आहे, छोटासा आहे, जास्त असं मोठा नाही, म्हणजे हाटकेश्वरला खूप हाईटवर आहे तसा हा नाही इथे. आणि महत्त्वाचा हा फॉरेस्टमध्ये भाग येतोय, तो परमिशन घ्या आणि मगच आत या. सो आता झालं इथं आपण जे हिडन प्लेस जे आपण आहे ते कव्हर केले. आणि महत्त्वाचं इथे लक्षात ठेवा, मी बघतोय इथं थोडा मोठा ओढा वाहतोय, तर पाणी बरंच इथे येते. तर इथं आलं तर महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा, पावसाळ्यात जर जास्त असेल तर इथे येऊ नका, येण्याचं धाडस करू नका, कारण कसं आहे पाणी जोरात वाहतंय, तर थोडी इथं काळजी घ्यावीच लागेल तुम्हाला. सो इथं पावसाळ्यात येऊ नका, त्याच्या अगोदर ही नक्कीच ठिकाण कासला जर येणार असाल तर हे ठिकाण तुमच्या बकेट लिस्टमध्ये नक्की ठेवा. फुलं पाहायला आपण पुढच्या वेळी नक्कीच येऊ. तर आता खाली जायचं आहे आपल्याला आणि अजून काय काय ठिकाणी आपल्याला एक्सप्लोअर करायचे आहे. सो जाऊया आता, मस्त ठिकाण झाल्यात, जसं पाहिजे तसं छानपैकी वातावरण भेटले. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून काय काय आपल्याला पाहायला मिळतं ते बघूया, कारण कसं आहे वातावरणानं आणि वेळेनं साथ दिली तर अजून बरेच ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मला असं वाटतंय पुढे आपल्याला पावसाचं वातावरण तयार झालं, त्यामुळं आता पुढे काय काय पाहायला मिळतंय ते बघूया.
पावसाला सुरुवात झालेली, दाट धुक्याची चादर कास तलावावर पसरलेली होती.
मित्र हो, तर आपण कास तलावपाशी पोचलोय. पाठीमागे बघू शकता हा कासचा डॅम. वातावरण चेंज व्हायला किती वेळ लागतोय तर बघा, असे दाट धुकं, खाली आभाळ आलंय आणि पावसाचं वातावरण तयार झालं. तर असंच काही निसर्गाची किमया असते की काही सांगू शकत नाही की कधी वातावरण चेंज होईल. मी तुम्हाला सांगितलंय की आपल्या वातावरणावर डिपेंड राहणार आहे की आपण कितीपर्यंत लांब जातोय. ॲक्च्युली आपण तापोळापर्यंत ही रोड ट्रिप आहे आणि आत्ता वाजले 3:30. अजून जेवायचं पण आहे आपल्याला. तर आता बघूया कसं काय काय होतं. मगाशी जेवायला थांबलो पण तिथे जास्त गर्दी होती आणि त्यामुळं कॅन्सल केलं जेवायचं. तर पुढे जाऊया आता आणि असं मस्तपैकी या धुक्यातनं आपण खाली मार्गस्थ होऊया. मित्रांनो, तर हा असा प्रवास खूप छान चालू आहे. कास पठारावरनं इथे आलो आम्ही आणि जरासं पुढे बसण्यासाठी जागा चांगली भेटली. इथं असं मस्तपैकी घरून डबा आणला. आधी पोटोबा करूया कारण खूप भूक लागला, सकाळी नाश्ता पण केला नव्हता, त्यामुळं आता मस्तपैकी जेवूया. वातावरण तर मस्त झालंय, धुकं बी आलं, पावसाचं मस्त वातावरण झालंय.
मस्त एक खानदेशी लोणचं आहे हा का, खानदेशी लोणचं एक नंबर. आणि बटाट्याची भाजी, हिरवी मसाला टाकलेली मिरची एक नंबर. पावसाळी वातावरण आहे, एक नंबर जेवण. बटाट्याची भाजी खायला भारी लागते.
तर छानपैकी जेवण झालंय आणि आत्ता कुठं पोटाला आराम भेटला. पण ठिकाण मस्त आहे, एकदम शांत आहे, इथे कोणीच नाही, त्यामुळे बरं वाटतंय. जरा जेवलो, जरा 10-15 मिनटं बसलो. हे समोर बघा मित्रांनो, धुक्याची चादर आणि पूर्ण असा हा परिसर बघू शकताय तुम्ही. ही आपली गाडी, आप्पा आणि हे धुकं. सो आता चहा प्यायला जायचं आपण. चहा पिल्यानंतर तुमची भेट घेतो.
पाऊस थांबायचे नाव घेत नव्हतं. शेवटी परतीचा प्रवास करायचं ठरवलं. वातावरण एवढे सुंदर झालेले की तेथून परत जावे वाटत नव्हते. एरवी संध्याकाळ पण झालेली. कास पठाराला का स्वर्गाहून सुंदर म्हटले आहे आज हे आम्हाला कळालं.
सो फायनली मित्रांनो, आपली ही भटकंती कंप्लीट झाली. ॲक्च्युली अजून एक मंदिर बघायचं होतं, पण बरोबर आपल्याला पावसानं घोळ केला. ते जे मंदिर बघायचं होतं ते मी स्किप केलं. तर अशा पद्धतीनं आपण यवतेश्वर टेम्पल, त्याच्यानंतर आपल्याला शिवपटेश्वर, आणि महत्त्वाचं मला इथं सगळ्यात आवडलं ते म्हणजे जे कास पठारावर जे खाली जातं का नाही, जे नैसर्गिक जो पूल आहे मित्रांनो, जबरदस्त आहे. म्हणजे आपण व्हिडिओमध्ये बघतो याच्यापेक्षा जी समोर बघायची जी मजा असते नाही, खरंच खूप मस्त वाटलं मला. आणि त्याबरोबर आपण जे मान्सून पूर्व मी तुम्हाला सांगितलं की पावसाळ्या येण्या अगोदरचं जे वातावरण असतं, म्हणजे जस्ट पाऊस पडलेला असतो, पावसाचा खेळ पाहायला मिळतो, कधी धुकं, कधी ऊन आणि कधी पाऊस, हे सगळं पाहायला मिळतं आणि ते अनुभवणं खरंच स्वर्गाहून सुंदर असतं. तर आपली ही भटकंती झाली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडून गेलं, हिरवळीवरची जी धूळ असते ती सगळी पूर्ण जाते धूळ, आणि हिरवे हिरवे तृण जे येतात ते, त्यामुळे काय होतं, ओसाड पडलेला असतोय उन्हाळ्यात, तो एकदम हिरवून फुलून जातो. तर तुम्ही ज्यावेळेस का आता मला माहित आहे की पावसाळा चालू झाला आणि आपण कासवर येणारच, ज्यावेळेस येणार तर तुम्ही काय काय पाहायचं हे मी दाखवलं. ॲक्च्युली आपला रूट खूप मोठा होता, म्हणजे तापोळ्यापर्यंत, तिथून महाबळेश्वरला जायचं होतं. पण काही आता तुम्हाला सांगितलं की वातावरण आणि वेळ त्यानं जर साथ दिली असती तर आपण ते पण बघितलं असतं. पण तिथं आपल्याला कास तलावावरच 4:30-5 वाजले, त्यामुळं ते आपण पुढच्या वेळी ती करायचंच आहे, तुमच्यासाठी मी ती घेऊन येणारच आहे. तर चला, कशी वाटली ही भटकंती मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असे नवीन नवीन भटकंतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आणि महत्त्वाचं सर्वांना की हे व्हिडिओ माझे शेअर करत जावा, कारण आपले जे मित्रमंडळी असतात त्यांना माहीत नसतात हे ठिकाण, त्यांना नवीन नवीन ठिकाणाची माहिती व्हावी तर नक्की हे सगळ्यांना माझे व्हिडिओ शेअर करत जावा. तर चला, आपली ही आडवाटेची कंप्लीट झाली भटकंती, पुन्हा भेटू एक नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.